AWAZ baglancha.
बागलाण तालुक्यातील गोराणे येथील आमराई शिवारात राहत असलेल्या कल्पना शरद सोनवणे यांच्या घराला रात्री शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्यानं घरातील पूर्ण साहित्य, नुकतेच बोकड विकून आलेले 50,000 रुपये, सोन्याचे कानातले व घर जळून खाक झालं आहे. आग लागल्याचं कळताच सौ सोनवणे यांनी घराबाहेर धाव घेतली व बाहेर येत आरडाओरड केला. परिसरातील नागरिक धावून आले. त्यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु आगीनं क्षणार्धात रौद्र रूप धारण केल्यानं घर जळून खाक झाले. आमदार दिलीप बोरसे यांनी घटनास्थळी भेट देत आर्थिक मदत केली आहे. यावेळी सरपंच दिनेश देसले, भाजपा तालुका अध्यक्ष प्रवीण पवार, ग्रामसेवक व ग्रामपंचायत सदस्य व नागरिक उपस्थित होते.
हा? हा, सरकार कडली काही
नाही, तात्यांना सांगायचं घ्या बरं का.
हिंमत ठेवा, असे असे चालणार नाही. आता तू इतकं जीव ताळीबाळीचा संसार करायला नाही, मग अशा अशा गोष्टी घडणारीच शेतीची. पोऱ्या कथा काय?
पोरगा कथा.
अच्छा, हिंमत ठेव. हा, सर्व जास्त. आता तुम्ही दोन्ही जण संघर्ष करी जीवन जगीच रे ना, नाही?